जय भीम मित्र हो, आज शारदीय नवरात्र उत्सवातील Teesri Mala आणि आज आपण या तिसऱ्या माळेच्या विचारांना प्रेरणा करण्यासाठी या तिसऱ्या माळेच्या मानकरी तारा राणी यांना आपण स्वीकारत आहोत. छत्रपतींचे स्वराज्य जेव्हा संकटात होते त्यावेळी एका धैर्यशील स्त्रीने ते टिकवायचं ठरवलं. तिचं नाव होतं तारा राणी. तारा राणी या छत्रपती राजाराम महाराजांच्या पत्नी होत्या. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर आणि राजाराम महाराजांच्या निधनानंतर मराठा समाजात ढळमळीत चालला होता. मोगल साम्राज्याचा दबाव प्रचंड वाढत होता. पण तारा राणींनी सिंहासनाची सूत्रे हाती घेतली आणि साताऱ्याहून आपलं नेतृत्व सुरू केलं. आपल्या सेनापती संताजी धनाजी यांच्या प्रोत्साहात त्यांनी मोगलाविरुद्ध युद्ध चालू ठेवलं. अत्यंत कठीण परिस्थितीतही त्यांनी स्वराज्य टिकवलं. शत्रूंचा सामना करताना त्यांनी धैर्यामुळंच मराठ्यांचा आत्मविश्वास वाढला, मराठ्यांचा बळ वाढत गेलं. इतिहासात त्यांनी छत्रपती तारा राणी असं संबोधलं जातं. मराठा स्त्री केवळ घरात नाही तर राज्य आणि रणांगणही सांभाळू शकते, याचं हे सर्वोत्कृष्ट उदाहरण म्हणजे तारा राणी. तारा राणीचं शौर्य हे प्रत्येक मराठी स्त्रीसाठी प्रेरणास्थान आहे. त्यांच्यासाठी Chhatrapati Shivaji Maharaj आंचं स्वराज्य पुढे त्यांनीच जिवंत ठेवलं असंच म्हणावं लागेल आपल्याला. मित्र हो, आज आपण नवरात्र उत्सवाच्या या तिसऱ्या माळेच्या मानकरी म्हणून आपण तारा राणी हे आपलं छत्रपतींच्या सिंहासनाचं दैवत, ज्याने आपला पुढं छत्रपतींचा वारसा सांभाळला, अशा तारा राणीस आपण त्यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन आपण आजची स्त्री भक्कम व धाडसी बनवूया, एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो आणि मी इथंच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. नव्या पिढीला नवा जय भीम.